Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट मिक्स कडधान्याची रेसिपी, जी हेल्दी, प्रोटीनयुक्त आणि झटपट तयार होते. वजन कमी करणाऱ्यांसाठी, मुलांसाठी आणि सगळ्या वयोगटांसाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरगुती साहित्यामध्ये तयार होते. जास्त काही वाटण गाटण लागणार नाहीये. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला कडधान्य रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही कडधान्य घेऊ शकता. छान आपण भिजवून घेतला आहे. एका कढईमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. ही भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. ही भाजी म्हणजे उच्च प्रोटीन स्रोत आहे. विशेषतः शाकाहाऱ्यांसाठी हे एक उत्तम प्रोटीनचा स्रोत आहे. तीन ते चार मिनिट कांदा छान आपण मंद आचेवर परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे आणि ही पेस्ट आपल्याला छान परतून घ्यायची आहे. जोपर्यंत पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण ही दोन ते तीन मिनिट परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि दोन मोठे चमचे आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला वापरू शकता. छान आपण हे परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, लो ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळून जातील. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान हे मसाले आपण एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी फायबरने भरपूर असते, म्हणजे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता दूर करते. या भाजीमध्ये लो कॅलरीत आहेत, म्हणजे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त अशी ही मिक्स कडधान्याची भाजी आहे. छान आपण परतून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मसाले छान परतून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेले कडधान्य टाकायचं आहे. पुन्हा छान आपण ह्या पेस्टमध्ये हे कडधान्य परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी हृदयासाठी अत्यंत फायदेशीर अशी आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि इम्युनिटी वाढते. आता श्रावण सुरू झाला आहे तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा.
आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला लगेचच सबस्क्राईब करा. मस्त आपण हे कडधान्य परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान रंग सुद्धा आला आहे भाजीला. आता आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. तुम्ही बघू शकता छान वाफ आली आहे. पाणी न टाकता असं आपण झाकण ठेवलं की कडधान्य लगेचच शिजण्यास मदत होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी कडधान्य मिक्स करून मिळतो एक अफलातून चविष्ट आणि हेल्दी पदार्थ. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान आपण हे कडधान्य शिजवून घेणार आहोत, म्हणून दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे आणि बऱ्यापैकी आपलं कडधान्य शिजलं आहे. मस्त आपण हे परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. छान आपल्याला हे कडधान्य शिजवून घ्यायचं आहे आणि या कडधान्याची खरी चव ही त्याच्या शिजण्यावर अवलंबून असते. जेवढं तुम्ही मस्त मऊसर शिजवाल तेवढी कडधान्याला चव लागते. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कडधान्य. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त झाली आपली कडधान्याची भाजी आणि मस्त सुगंध दरवळला आहे घरामध्ये. गरमागरम मिक्स कडधान्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही कडधान्याची भाजी तुम्ही चपाती, तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.